नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील केशवनगर परिसरामध्ये नगरपंचायतीचं सांडपाणी हे शेतकऱ्याच्या शेतीत जातं, पण जे पिण्याची लाईन आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिची गळती झालेली आहे आणि अशीच लाईन अनेक ठिकाणी गळती झाली तरी पाणी पुरवठा विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे. आणि याच ठिकाणी जे काही सांडपाणी शेतकऱ्याच्या शेतात सोडल्यामुळे शेतकऱ्याची शेती नापिकी झालेली आहे आणि हे सांडपाणी पुढे जाऊन इंद्रायणी नदीला जाऊन मिळतंय. तर या ठिकाणची ही जी गळती आहे, लाखो लिटर पाणी या ठिकाणी वेस्ट होतंय, पाण्याचा अपव्यय होतोय. बाजूलाच असणाऱ्या ह्या गटारी, पावसाळ्यामध्ये त्या गटारीतलं पाणी ह्या पाईपात जातं आणि तेच नागरिकांना पिण्यासाठी. तर या ठिकाणचे नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेणार आहोत की मुळामध्ये वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं जी दुर्लक्ष होतंय आणि या दुर्लक्षामुळं अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे जे मुख्य अधिकारी आहेत प्रवीण निकम साहेब यांच्या लोकशाही दिना दिवशी या ठिकाणचे जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेणार आहे. दादा, काय सांगाल, एकीकडं पिण्याच्या पाण्याची पाईपची गळती अनेक ठिकाणी आहे आणि हे तीव्र दुर्गंधीयुक्त घाण सांडपाणी आहे, शेतात गेल्यामुळे शेती नापिकी होती, काय सांगाल?
मी गेली 3-4 वर्ष झालं नगरपंचायतला वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे की पावसाळ्यापूर्वी आपण नाले दुरुस्ती करावी, परंतु मला त्या ठिकाणी दरवर्षी उडवाउडीची उत्तरे दिली जातात की पॉकलँड आपल्याला मिळत नाही, JCB उपलब्ध आहे, परंतु काही ठिकाणी JCB जात नाही आहे. आपण पाहत असाल संपूर्ण गावचं पाणी हे सर्वे नंबर 7मध्ये म्हणजे माझ्या शेतीपाशी तुम्ही शेजारी पाहू शकताय, माझी सर्व ऊसाची शेती आहे आणि त्या ऊसाच्या शेतीला शेजारी माझी विहीर आहे आणि अशा या विहिरीच्या बाजूने हा नाला जातोय, ते ऊसाच्या बाजूने जातोय आणि वारंवार त्यांना सांगून सुद्धा या ठिकाणी नगरपंचायत कुठल्याही प्रकारची साधनं त्या ठिकाणी देत नाही नाले सफाईसाठी. आणि आपण पाहिलं असेल की या सांडपाण्यामुळं हा एरिया किती गलिच्छ झाला आहे, किती घाण वास येतोय आता तुम्ही पाहू शकताय. आणि हे पाणी नाले दुरुस्तीसाठी मशीन मागितल्यानंतर ते मिळत नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही स्वतः शेतकरी म्हणून आमची जागा चांगली राहावी, गावचं सगळं सांडपाणी एका बाजूने जावं म्हणून आम्ही स्वतः या ठिकाणी खर्च करत असतो. याचे मी संपूर्ण फोटो, याची बिलं सगळी सीओंना मी पाठवलेली आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि तसाही लेखी पत्रव्यवहार गेले 4 वर्ष मी करत आहे.
तर स्वतः शेतकरी शेतामध्ये दूषित सांडपाणी येऊ नये म्हणून पोकल्यांच्या साहाय्याने पूर्ण दरवर्षी स्वच्छता केली जाते आणि नगरपंचायतीच्या वतीनं त्यांची बिलं काढली जात नाही. हा त्रास नगरपंचायतीचा आणि शेतकऱ्याला नाला साफ करावा लागतो. या ठिकाणी STP केला तर हे दूषित सांडपाणी शेतात जाणार नाही आणि तसंच पुढे इंद्रायणी नदीला गेल्यानंतर नदीचं पाणी दूषित होणार नाही. एका बाजूला जंगली गवत वाढलेलं आहे या दूषित पाण्यामुळं. ते जंगली गवत कितीही काढलं तरी ते गवत परत येत असतं आणि या ठिकाणी नाल्याचं स्वरूप जे आहे तर आपण जर आता हे नाल्यामध्ये जे काही पाणी आहे या पाण्याचे तीव्र दुर्गंधीयुक्त वास येतोय आणि हेच पाणी इंद्रायणी नदीला जातंय.
नाल्याचं स्वरूप दाखवायचंय तुम्हाला. पुढे किती मोठ्या प्रमाणात नाला आहे आणि किती मोठं पाणी येतंय ना, हेच नदीला जातं इंद्रायणीत.
तर अशा पद्धतीनं वडगाव नगरपंचायतींनी जे दूषित सांडपाण्याचे नाले आहेत हे नाले त्वरित दुरुस्त केले पाहिजे.
ते नाल्याचं
जर आता हे शेतकऱ्यांनी हा नाला दुरुस्त केल्यामुळे या ठिकाणी जाऊ येऊ तर शकतो, नाहीतर नाला दुरुस्त केला नाही तर या ठिकाणी कुणी जाऊ शकत नाही, अशी ही परिस्थिती आहे.
पाण्याचं स्वरूप,
वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं
हे नाला बघा तुम्ही, हा हे नाल्याचं स्वरूप पहा तुम्ही आणि या नाल्याची रुंदी पहा.
आता हे नाला
इथं JCB काम करेल का? हे संपूर्ण गावचं पाणी सर्वे नंबर 7 मध्ये माझ्या हद्दीत आणून सोडलंय आणि ही परिस्थिती पहा तुम्ही. सीओ कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष देत नाहीये. सीओंना माझं या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणं आहे की तुम्ही स्वतः जातीने एक दिवस या ठिकाणी या आणि प्रत्यक्ष या नाल्याचं स्वरूप पहा. इथपर्यंत सगळं बंदिस्त गटारामध्ये आणून सोडलेलं पाणी आहे. इथून पुढं ओपन जातंय आणि त्याचा त्रास फक्त आम्हाला शेतकऱ्यांना होतोय.
तर या नाल्याच्या बाबतीमध्ये सर्व लक्ष दिलं पाहिजे. हा नाला इतका दिवसेंदिवस रुंद होत आहे. शेतकऱ्याच्या शेतीमध्ये हे दूषित पाणी घुसत असल्यामुळं शेती पण नापिकी होत आहे. या दूषित पाण्यामुळे या ठिकाणी जंगली गवत वाढलेलं आहे. तर हा नाला पुढे काही ठिकाणी बंदिस्त नाला केलेला आहे आणि पुढे
या गावतावर आम्ही औषध फवारणी केलेली आहे. हे पाहताय तुम्ही, हे गवत जळाले, याच्यावर या नाल्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे स्वतः आम्हाला औषधाची फवारणी पण करायला लागली. याच्यात हे MSCBचे पोल कशा पद्धतीने वेढले गेलेत आपण पाहू शकतोय. MSCB सुद्धा इकडे लक्ष देत नाहीये. ह्या तारा याच्यात मोठा अपघात घडू शकतोय. मी तुम्हाला MSCBचा सुद्धा भोंगळ कारभार दाखवणार आहे. पोल कसे साडल्यात, तारांची अवस्था काय झालेली आहे. आता हे नाल्याचं स्वरूप, तिथं नगरपंचायतची पाण्याची लाईन आहे, त्याच्यामुळे नाला आडला जातोय, त्याच्याकडे सुद्धा ते दुर्लक्ष करतात. आपण पाहू शकताय पुढं.
तर नगरपंचायतची पिण्याची पाण्याची
आणि ते मोठे मोठे टोळ काढल्यात ते नाल्यातून, ते पाहू शकता तुम्ही.
नाल्यामधनं दगडं काढलेले आहेत, ते इतरत्र टाकलेले आहेत. या नाल्यामध्ये एका बाजूला गाळ टाकलेला आहे आणि MSCBचा हा पोल आहे हा जंगली झाडांनी वेढलेला आहे आणि कधीही तो पडून या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते.
गाळ पण इकडं तारा.
अनेक लोखंडी खांब जे आहेत ते गंजून जीर्ण झालेले आहेत, याकडे पण MSCBचं लक्ष नाही. तर बघूयात MSCB आणि वडगाव नगरपंचायतीला जाग केव्हा येते. शेतकऱ्याची शेती वाचवली पाहिजे, पण या दूषित पाण्यामुळं शेतकऱ्याची शेती ही नापीक होत आहे आणि दिवसेंदिवस शेतीचं क्षेत्र संपलं तर नागरिक खाणार काय, हा पण यक्ष प्रश्न उपस्थित होत आहे. इतका तीव्र दुर्गंधीयुक्त वास येतोय या ठिकाणी आणि हे सततचं वाहणारं पाणी आहे. या पाण्यावर त्वरित नाला स्वच्छ करून STP बसवणं काळाची गरज आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.